पुराच्या पाण्यात कोणीही जाऊ नये.
उजनी धरणावरील पुणे पट्ट्यात असणाऱ्या धरणांच्या घाटमाथ्यावर सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्याने उजनीतून पूर नियंत्रण करण्यासाठी आज सकाळी सुमारे 90,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. तर वीर धरणातून सुमारे 55,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये सध्या पुराचा धोका निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या चंद्रभागा नदीमध्ये असणारे सर्वच मंदिरे पाण्याखाली गेले असून वारकरी भाविक मात्र चंद्रभागेत आजही स्नान करताना दिसत आहेत. वास्तविक पूरस्थितीमध्ये प्रशासनाकडून घाटाला बॅरिकेडिंग लावले जातात, तर आपत्कालीन व्यवस्थेसाठी अग्निशामक दलाकडून बोट आणि काही कर्मचारी नियुक्त केले जातात. मात्र सध्या चंद्रभागेत सुमारे 1.5 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला असून व्यास नारायण झोपडपट्टीतील नागरिकांना स्थलांतर करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र चंद्रभागेत बोट आणि कर्मचारी अजूनही तैनात केले गेले नाही. वास्तविक आज सकाळीच एका महिलेला नदीतील मंदिरातून एका होडी चालकाने बाहेर काढले, अन्यथा ही महिला पाण्यामध्ये बुडाली असती. सध्या अग्निशामक दलाकडून भाविकांना नदीबाहेर जाण्यासाठी अशा प्रकारे आवाहन करण्यात येत आहे.
पंढरपूर नगर परिषद व पंढरपूर अग्निशमन विभागातर्फे सर्वांना आवाहन करण्यात येते की कोणीही पुराच्या पाण्यात जायचे नाही. पुराच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. कोणीही आंघोळीसाठी जाण्याचा प्रयत्न करू नये व पोहण्याचाही प्रयत्न करू नये. सर्वांनी आपापली काळजी घ्यावी.
वास्तविक चंद्रभागेत बोटीची गरज असताना नगरपालिका ही बोट उपलब्ध असून देखील त्याचा वापर नागरिकांच्या जीवितासाठी करत नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिका आणखी कुणाचा बुडल्याचा बळी घेते का किंवा बुडण्याची वाट पाहते का, असा सवाल नागरिकातून व्यक्त होत आहे.